विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल प्रज्ञाशोध केंद्र नवी मुंबई यांच्यातर्फे महाराष्ट्रामध्ये हे पेपर आयोजित होणार आहे आणि दोन हजार चोवीसचा पेपर हा प्रत्येक महाराष्ट्रातल्या शाळेत हा आयोजित होणार आहे बाळांनो. तर आज आपण पाहणार आहोत बाळांनो, गतवर्षी जे दोन हजार बावीसचा पेपर भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा हे आयो आयोजित केली होती, दोन हजार बावीसचा पेपरबद्दलचा आढावा घेणार आहोत बाळांनो. आणि हे जे भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा आहे हे प्रत्येक वर्ग पाचवी ते बारावीपर्यंत हे आयोजित केली जात असते आणि हे प्रत्येक पन्न एकूण गुण हे शंभर असतात बाळांनो. पाचवी ते बारावीपर्यंत एकूण हे प्रश्न असतात पन्नास असतात, बीट असतात आणि प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काला असतो बाळांनो. असे एकूण पन्नास प्रश्न हा शंभर गुणाचे असते बाळांनो. वेळ असते बाळांनो एक तासाचा वेळ असतो, पन्नास बीट सोडायचे असतात आणि शंभर गुणाचा हा असतो. तर आपण आज पाहणार आहोत भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार बावीसचा पेपर. तर चला तर बाळांनो पुढे पाहू. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी चुकीचे विधान निवडा. पर्याय पाहूया. पहिला, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. दुसरा, ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. तिसरा, सूर्य एक ग्रह आहे. चौथा, ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. त्याचं उत्तर आहे बाळांनो चौथा. पुढे, पृथ्वीचे दोन समान भाग करणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक पृथ्वी गोल, दोन कर्कवृत्त, तीन मकरवृत्त, चार विषुववृत्त. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार विषुववृत्त. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्नाचं खाली दिलेलं आपल्याला उत्तर कोणतं आहे ते लगेच तुम्ही कमेंट करून मला सांगावं बाळांनो, पर्याय क्रमांक सांगावे. पुढे बघा, तिसरा प्रश्न, पृथ्वीभोवतालच्या हवेच्या आवरणाला काय म्हणतात? बघा बाळांनो, पृथ्वीभोवतालच्या हवेच्या आवरणाला काय म्हणतात? तर पर्याय क्रमांक बघा, शिलावरण, दुसरं जलावरण, तिसरं वातावरण, चौथं जीवावरण.
बघा, पर्याय क्रमांक उत्तर आहे बाळांनो तीन, वातावरण. वातावरण. चला पुढे बघा बाळांनो, सजीव श्वसनासाठी वातावरणातील कोणता वायू वापरतात? बघा, सजीव श्वसनासाठी वातावरणातील कोणता वायू वापरतात? बघा पर्याय एक ऑक्सिजन, दोन कार्बन डायऑक्साईड, तीन नायट्रोजन, चार हायड्रोजन. बघा उत्तर आहे ऑक्सिजन. बघा पुढे पाचवा प्रश्न, समान उंची उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक समरेषा, दोन समोच्च रेषा, तीन सांकेतिक रेषा, चार रेषावृत्त. उत्तर सांगायचे बाळांनो, कमेंट करायचे. उत्तर आहे बाळांनो समोच्च रेषा, पर्याय क्रमांक दोन. पुढे बघा, भारतीय भूखंडाच्या तीन दिशांनी पाण्याने व्यापले व्यापलेल्या व दक्षिणेकडे निमुळत्या होत जाणाऱ्या भागास काय म्हणतात? परत एकदा वाचतो बाळांनो, बघा, भारतीय भूखंडाच्या तीन दिशांनी पाण्याने व्यापलेल्या व दक्षिणेकडे निमुळत्या होत जाणाऱ्या भागास काय म्हणतात? पर्याय क्रमांक पहा, भारतीय पठार, भारतीय द्वीपकल्प, तिसरा आहे उत्तर भारत, चार आहे भारतीय बेटे. तर उत्तर आहे बाळांनो दुसरं भारतीय द्वीपकल्प. पुढे सातवा प्रश्न, विटा बनवण्यासाठी कशाचा वापर करतात? पर्याय क्रमांक एक माती, चुनखडी, वाळू, चुना. बघा माती, पर्याय क्रमांक एक. पुढे आठवा प्रश्न, वाहनातून बाहेर पडणाऱ्या धुरावाटे वायूसोबत कशाचे कण बाहेर पडतात? बघा बाळांनो, वाहनातून बाहेर पडणाऱ्या धुरावाटे वायूसोबत कशाचे कण बाहेर पडतात? पर्याय क्रमांक एक तांबे व सल्फर, दोन जस्त व तांबे, तीन कार्बन व शिसे, चार लोह व तांबे. बघा बाळांनो, पर्याय क्रमांक तीन कार्बन व शिसे. पुढे बघा, माहितीची देवाणघेवाण करणे म्हणजे टिंबटिंब होय. बघा, माहितीचे देवाणघेवाण करणे म्हणजे टिंबटिंब होय. तर पर्याय क्रमांक एक दळणवळण, दोन वाहतूक, तीन संदेशवहन आणि चार माहिती तंत्रज्ञान. तर बघा उत्तर आहे बाळांनो तिसरा पर्याय संदेशवहन. चला पुढे, पाण्याचे निर्जंतुक पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी त्यात काय मिसळतात? तर बघा पर्याय क्रमांक एक ऑक्सिजन, दोन ओझोन, तीन तुरटी, चार क्लोरीन. तर बघा बाळांनो, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार क्लोरीन. पुढे, मुंबई हे कापड उद्योगाचे केंद्र बनले कारण. बघा बाळांनो, मुंबई हे कापड उद्योगाचे केंद्र बनले त्याचं कारण स्पष्ट करा सांगितलेलं आहे. ते खाली पर्याय दिलेले आहेत. बघा पर्याय क्रमांक एक येथे हवामान दमट असते, दोन हे मोठे शहर होते, तीन येथे मजूर उपलब्ध होते, चार पावसाचे प्रमाण जास्त होते. बघा त्याचं उत्तर आहे बाळांनो पर्याय क्रमांक एक मुंबईचं हवामान कसं असते? दमट असते बाळांनो. त्यात कापसाचं उत्पन्न हे त्या ठिकाणी कापूस उत्पन्न जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी कापड उद्योगाचे केंद्र हे बनलेलं आहे. बघा पुढे बारावा बीट, आशियातील सर्वात मोठे माळढोक पक्ष्याचे अभयारण्य कुठे आहे?
पर्याय क्रमांक एक नानज, दोन ताडोबा, तीन राधानगरी, चार काजीरंगा. तर बघा याचं उत्तर आहे बाळांनो नानज, पर्याय क्रमांक एक. चला तर बाळांनो पुढे, पर्यावरणातील कशामुळे सर्व सजीवांना पाणी मिळत राहते? बघा पर्यावरणातील कशामुळे सर्व सजीवांना पाणी मिळत राहते? तर बघा त्याचा पर्याय पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक अन्न साखळी, दोन अन्नजाळे, तीन शिलावरण, चार जलचक्र. तर आपल्याला तर सगळ्यांना माहीत आहे बाळांनो, जलचक्रामुळं आपल्याला पाणी हे मिळत असते. पुढे पहा चौदावा बीट, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? बघा पर्याय क्रमांक एक गुरु, दोन बुध, तीन पृथ्वी, चार नेपच्यून. चला बाळांनो, याचं तुम्हाला उत्तर माहीत असेल तर लगेच कमेंट करून सांगा बाळांनो, पर्याय क्रमांक लिहायचं आहे. चला उत्तर आहे बाळांनो पर्याय क्रमांक दोन बुध.